माझं जर म्हटलंच बालपणी काय करायचं, तर सका मी सकाळी गुरे राखायचो, दुपारून जाऊन गुरे राखायचो आणि शनिवार रविवारी शेतात काम करायचं. मी बहुतेक शनिवारी शाळेत जात नव्हतो. असा माझा सगळा दिनक्रम असायचा आणि सगळ्या शेतातली सगळीच कामं मी करत होतो. म्हणजे बालपणी असं कधी विचार केला नव्हता की मी शिकणार आहे किंवा मी असं काही होणार आहे, असं काही माझा विचार नव्हता. पण काय झालं की एकाहत्तर बहात्तरला दुष्काळ पडला, अतिशय वाईट दुष्काळ होता. आणि घरात मला पाच बहिणी, दोन भाऊ, आई वडील, इतकी सगळी मंडळी. आणि मग सगळ्यांना कमवून खाऊ घालायचं फार कठीण होतं. ते तळ्यावर एक सुकणीला म्हणून प्रोजेक्ट होता, त्याच्यावर खोदायचं काम करत होते आणि सुकडी द्यायची ती सुकडी, तर ती सुकडी पुरायची नाही सगळ्यांना, तरी मी खूप काम करायचो. दुपारच्या वेळेस जेवण मिळत नव्हतं. त्यावेळेस तरवाटा नावाची भाजी असायची, तर ती दुपारी आई उकडायची, तिच्यामध्ये थोडं मिरची आणि मीठ टाकून दुपारी तरवट्याची भाजी खायची. असा तो उपक्रम होता. त्या काळात असं वाटलं की बाबा आपण शिकलं पाहिजे. म्हणजे आपण ते सगळे लोक मस्टर क्लार्क, त्याचे इंजिनियर्स वगैरे सगळे बघायला मिळाले आणि आपण शिकलं पाहिजे असं तेव्हा वाटलं.